मी पण नाही मोकळा.
नाही मोकळा तर मग कशाला बोलताय? बोलाय मला असं वाटतं आपल्या नवऱ्याने कधीतरी आपल्याला काहीतरी विचारावं, कधीतरी सरप्राईज द्यावं. तुम्हाला काय वाटतं? पण टाका,
ते टाकायची गरज नाही.
टाकायची गरज नाही.
द्यायला जर बसलो ना तर भरपूर जण आहेत घ्यायला.
आई शपथ. Hello guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मंडळी, आज आहे व्हॅलेंटाईन. बट व्हॅलेंटाईन मला नाही वाटत व्हॅलेंटाईन होईल. कारण का? कारण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग गाईज, सर्वांना व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक शुभेच्छा. कुणाचा काय म्हणतात व्हॅलेंटाईन कसा असेल, कोणाचा कसा असेल? माझा असा आहे, मी स्वयंपाक करते. मी आज बनवणार आहे मसाले भात, साधा सिंपल, कारण आज व्हॅलेंटाईन डे ना, लय कौतुक आहे माझं स्वतःचं स्वतःला, तर जास्त कष्ट नाही करायचे. सो मी आज बनवणार आहे मसाला भात आणि बटाट्याचे असे मस्त फ्राय केलेले कापं बनवणार आहे. कसे तुम्हाला दाखवते कसे बनवणार आहे ते. ओके, तर आता मी कांदा आणि बाकीचं मटेरियल सगळं कापून घेते आणि मग बोलूच पुढे पुढे. Hi guys, hi, good morning. मी झाली आहे नटून थटून रेडी. बरं, अशी मी रोज रेडी होत नसते, काहीतरी काम असतं म्हणून होते. आणि आज व्हॅलेंटाईन आहे आणि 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 काय आणि काय काही नाही, काही नाही. एकदा लग्न झालं की वाटोळं झालं. लग्न झाल्यानंतर व्हॅलेंटाईन बिलेंटाईन काहीच नसतो, काहीच नसतो म्हणजे काहीच नसतो. कुठलाच डे नसतो. Kiss day, propose day, rose day, बीज डे काहीच नसतं. आपल्याकडे काय असतं? चपाती दे, भाजी दे, वरण दे, भात दे, चालू असतं लग्नानंतर ना ह्या गोष्टी. पण मला असं वाटतं आपल्या नवऱ्याने कधीतरी आपल्याला काहीतरी विचारावं, कधीतरी सरप्राईज द्यावं. तुम्हाला काय वाटतं? मी तर खूप होप्स घेऊन असते प्रत्येक वेळेस, पण माझ्या प्रत्येक वेळेस होपचा चुरा केला जातो माझ्या नवऱ्याकडून. आणि तुम्हाला सांगते, आम्ही चार दिवस झालं बोलत नाहीये. ओ my God, चार दिवस झालं आम्ही एकमेकासोबत बोलत नाहीये. तो बोलतोय माझ्यासोबत, पण माझ्याच अंगात भरपूर मस्ती आहे की मी बोलत नाहीये. मला नाही आवडत एखाद्या गोष्टीत नको तेव्हा नको तो थैमान घालायचा, गरज पण नसते तेव्हा ते भांडणं काढायचे, विनाकारण भांडत बसायचं आणि मग परत काय बोलायला असं नाही का मागे पुढे करायचं, आता बायको बोलेल, आता बायको बोलेल, का बोलेल ती, मी नाही बोलणार. चार दिवस झाले तसे, चार दिवस काढले ते माझ्या नवऱ्याने. तुम्हाला सांगते, झालं काहीच नाही.
अ, कधी चार दिवसापूर्वी ना चॉकलेट डे होता. हा चॉकलेट डेच्या दिवशी ना अ, मी गावाकडे होते आणि आम्ही अ, बटाट्याचे पापड करत होतो, साबुदाणा आणि बटाट्याचे. तर मग आदित्य कटिंग वगैरे करून आला, कलर वगैरे करून आला केसांना आणि त्याला बसायचं होतं कामाला, त्याचं वर्क फ्रॉम होम चालू आहे. तर वीस मिनिट होते. मी त्याला काय बोलली की वीस मिनिट आहे, अ, आपण एक व्हिडिओ बनवू आणि मग तू बस कामाला. मस्त गेला, आंघोळ बिंघोळ केली. त्याच्यानंतर सुद्धा वीस, म्हणजे त्याच्यानंतरच वीस मिनिट होते त्याचा आवरल्यानंतरनं. इतकं चिडचिड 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 करायला लागलं, काढ पटकन, काढ पटकन, काढ पटकन. आता मी जे पण काय करते ते कुणासाठी करते? लोकांसाठी करते का? त्याच्याचसाठी करते. आणि प्रत्येक असा एक मोमेंट असतो तो कॅप्चर करायला पाहिजे. म्हणजे आता ना अं, अं, मी रीलच्या व्हिडिओसाठी जास्त जीव काढत असते ना. मला असं वाटतं रोज डेलीचे दोन व्हिडिओ मी पोस्ट करत असते. आज तर व्हॅलेंटाईन असून एक पण व्हिडिओ पोस्ट केलेला नाही आहे. तर डेली मी दोन व्हिडिओ पोस्ट करत असते, कधीतरी तीन चार दिवसातनं एखादा फोटो वगैरे टाकत असते. तर मला ती सवय लागली आणि लोकं बघतात, आवडीने बघतात, वाट बघतात की दीदीचे व्हिडिओज येणार आहेत किंवा स्वातीचे व्हिडिओ येणार आहे, असे लोकं वाट बघतात. तर मग मी आधीच काढून ठेवत असते काही एक्स्ट्राचे व्हिडिओज. तर मी त्याच्यासाठी जीव काढत होते, चला आधी व्हिडिओ काढायचा आहे म्हणून गेली. अं, त्याला आणलं बोलवून घरातून पापड करता करता आला चिडचिड करत, पटकन काढ पटकन काढ. अरे थांब म्हटलं, इतकी घाई मी नाही काढणार, मी नाही काढणार म्हटले का, झालं चालू. काढ म्हणतोय ना, घे काढून, काढ म्हणतोय ना, घे काढून. त्याच्यावरनं भांडणं चालू केली. मला एक गोष्ट सांगा, भांडणं करताना कुणाचा मूड चांगला असेल की तो व्हिडिओ काढेन? कुणीच नाही काढणार. ॲक्च्युली मी अशी असा प्राणी आहे की जिथे तिथे व्हिडिओ काढत फिरते, ते लोक व्हिडिओ काढत पण नाहीत आणि अशा मोमेंटला तर कोणच व्हिडिओ नाही काढणार. ओ my God, मला ना इतकं मम्मी मला बडबड करायला लागली, मम्मी मलाच ओरडली, माझी आई. मग मला लय रडायला आली, मी लय रडले, लय रडले आणि ना मी बोललेच नाही. तेव्हापासून मी आधीसोबत बोलले नाही. तो माझ्याशी बळेच बोलतोय पण मी त्याच्याशी बोलत नाहीये. आज जर त्याने मला स्पेशल फील करवलं तर मी बोलेल मे बी. <laughs> बघू.
त्या व्हॅलेंटाईन डेचं कौतुक घेऊन बसली, पण आज काय झालं इंडियामध्ये ते माहिती आहे का आपल्याला? व्हॅलेंटाईन डे साजरा करत नाहीत इंडियामध्ये, ब्लॅक डे म्हणून साजरा केला जातो आज.
मारो मुझे, मारो मारो मुझे मारो.
मारो नाही, पुलवामा अटॅक झाला होता, त्यामुळे आपले ते इंडियन इंडियन सोल्जर शहीद झाले होते, त्यामुळे व्हॅलेंटाईन डे मनवत नाही.
माहिती रे मला. बोलत नाही ना, जा तिकडं, मला नको लेक्चर द्यायला येऊ.
मला कुणाचं फुकटचं लेक्चर पण नको. मला लेक्चर पाहिजे असेल तर मी क्लास लावून लेक्चर घेईल.
घे, मी पण नाही मोकळा.
नाही मोकळा तर मग कशाला बोलताय? बोलायचंच नाही ना, नाही बोलायचं म्हटल्यावर. बोलत नाही मी, नाही बोलत आहे मी पण साधी आगाऊ नाही. शीट यार, माझा कांद्याने ना डोळेच जातात, तुम्हाला सांगते, कायम माझ्या कांद्याने डोळे जातात. फक्त त्याला असा उघडा केलाय तरी पण गेले. सो गाईज, मसाले भात बरोबर मी बटाटा फ्राय करणारे सांगितलेलं. हे बटाटा असा जाड जाड कापून घेतलाय आणि त्याला मसाले लावून दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवतीये आणि त्याला फक्त शालो फ्राय करायचे आणि मसाला राईससोबत खायचे. आता त्याला ठेवते आणि राईस करून घेते. गाईज, आपला मसाले भात शिजत आहे आणि आता मी तळतीये बटाट्याचे काप. तर गाईज, आता मी काय करतेय, बटाट्याचे काप तळून घेते आणि ओ my God,
Valentine special.
व्हिडिओमध्ये ये ना, दाखव तुझं का तोंड.
आणि माझा हार्ट धर,
<laughs> हे बघा हार्ट,
हार्ट शेपचा बटाटा.
आदित्यचा हार्ट.
हम्म.
बटाट्याचे त्याला बटाटा पण आवडतो आणि बटाट्याचाच हार्ट देणार ना, माणूस नाहीच आहे ना तो, माणसाचा हार्ट थोडी देणार आहे.
हा. हम्म.
नको त्या गोष्टीवर भांडत राहायचं आणि उगीच बायको बोलत नसताना हार्ट दे, चॉकलेट दे.
मी भांडत नाही मूळ गोष्ट.
हा हा तू भांडत नाही, तू तू आधी त्याचा मी व्हिडिओ काढलाय माहितीये का, तुम्हाला सांगते, तो चिडला होता ना, त्याचा मी व्हिडिओ पण काढलेला आहे.
हा.
असं डेंजर भांडतो, अरे काही गरज नसते एवढं भांडतो माहितीये का, असा भांडतो जसं काय दुनियाच्या वेगळं काहीतरी बायकोने केलंय, ओ my God, असं चिडतो, काही गरज नसते त्याची.
पण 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 कसं आहे माहिती का, माणूस काहीतरी बोललं केलं ना तर त्याला ना समजून घ्यायचं असतंय.
हा हार्ट आहे ना, हा चुलीत टाका आणि भाजून खा, मला नाही खायचा.
राहू दे.
आणि ही चॉकलेट पण द्या कोणाला तरी नेऊन, मला नाही लागत.
मी द्यायला जर बसलो ना तर भरपूर जण आहेत घ्यायला.
आई शपथ. बघा, खरी खरी गोष्ट आहे ना ती तोंडातून बाहेर पडली. जी खरी गोष्ट आहे ना, तू नाही घेतली तर बऱ्याच जणी चॉकलेट घ्यायला, कोण घेणार आहे यांच्याकडनं चॉकलेट, तुम्हीच सांगा मला कमेंट करून.
हा.
बऱ्याच जणी आहेत घ्यायला, त्यांनाच द्यायचं ना, माझ्यासोबत बोलूच नका, बोलता कशाला.
हा का? पण शब्दाचा शब्दाचा गैरअर्थ काढतेस ना, त्यामुळे तुझ्या तुझ्यामध्ये ना मेंदू कमी आहे. हा.
<laughs> असू दे, माझ्यामध्ये मेंदू कमी, तुमच्यात आहे ना जास्त.
हा. बऱ्याच बऱ्याच जण आहेत चॉकलेट घ्यायला, म्हणजे ह्याचा एकच अर्थ निघत नाही.
आज व्हॅलेंटाईन डे,
तुझ्या मै तुझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणी त्या नेहमी मला चॉकलेट मागत असतात.
माहिती ना?
माझ्या मैत्रिणी. पोरी नो, याच्यासोबत बोलू नका.
हा, म्हणजे माझ्या बहिणी. हा, अ, बर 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 बर.
व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी कोण देतं मैत्रिणींना चॉकलेट?
तुझ्या मैत्रिणी माझ्या बहिणी म्हणलं.
माझ्या मैत्रीण माझ्या मैत्रिणी तुमच्या बहिणी व्हॅलेंटाईनच्या दिवशी बहिणीला चॉकलेट नेऊन देणार का?
हा दिन.
बोलत नव्हते ना, तेच परवडलं होतं.
बरं होतं, र- फुगून राहा.
फुगूनच राहणार आहे, फुगणारच आहे, नाहीच बोलणार.
राहा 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 राहा. नको बोल.
मला पण बळच फोन नाही करायचा.
मी नाही फोन करत.
जीवली का बिवली का नाही विचारायचं.
ते कसं असतं माहितीये का, विचारावं लागतं. नाही विचारलं, नाही बोललं ना तर कसं आहे माहितीये का, तेवढं पण करू शकत नाही असं होतं.
हा नाही नाही, तसं बोलणारच नाही मी. स्वतः नाही करीत तसं तर तुम्हाला कशाला बोलेल?
हा.
मला काय करायचंय, मला काय पडलंय?
बर.
इथं तेल तापून चाललं, तेल तेल म्हणतंय मला माझ्यामध्ये काहीतरी टाक तळायला आणि माझी बडबडच चाललीये.
हम्म.
चॉकलेट आणून दिले. हम्म, क्या बात आहे, क्या बात आहे. कसला व्हॅलेंटाईन डे, दोघांना पण कामाला जायचंय आणि व्हॅलेंटाईन डे काय नसतंय. नशीब चॉकलेट भेटली. सो गाईज, यांना फ्राय करणारे झाले. खूप टेस्टी लागतात हे काप. काय नाही केलं, बटाटा कापला, त्याला लाल मिरची मीठ टाकलं, थोडा सिक्स्टी फायचा मसाला होता तो टाकला, मीठ टाकलं, लिंबू पिळलं आणि ना दहा मिनटं ठेवलं फ्रीजमध्ये आणि तळलंय. खूप छान लागतं हे तर ना वरण भात सोबत खा, त्याच्याबरोबर तर एक नंबर लागतं. पण आता मी ऑफिसला जाताना वरण भात नाही नेऊ शकत आणि नुसताच वरण भात आणि ते कसं खाणार. सो म्हटलं मसाले भात ॲटलिस्ट चांगलं तरी वाटेल ना, म्हणून मसाले भात बनवला आणि त्याच्याबरोबर हे खाणार आहे आज. माझ्या मैत्रिणी आधी बरोबर बोलतात, हा पण त्यांच्याबरोबर बोलतो. पण माझी एक मैत्रीण आहे, तिला आधी खटकलेलं आहे, कारण तिला कळलंय आधी किती आगाव आहे. एक दिवशी ना आम्हाला बाहेर जायचं होतं, आम्ही प्लॅन केलेला महाबळेश्वरला एक दिवसात जाऊन यायचं. तर एखादा ठीक आहे, तिच्या फोन चालू असताना बोलू शकतो ना, तुम्ही बघा मला नाही का ऑफिसचं काम आहे, मला नाही जमणार, वाटलं तर स्वातीला घेऊन जा, नाहीतर मग आपण नंतर जाऊया, दोन दिवसांनी जाऊ, नाहीतर दुसऱ्या दिवशी जाऊ, असं काहीतरी बोलू शकला असता. तो त्या फोनवरच ताण ताड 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 करायला लागला. मला नाही यायचं सांगतोय ना, तुम्ही तुमचं जा, तिला घेऊन जा, असं त्या मुलीशी बोलतो, माझ्या फ्रेंडशी बोलतो. आणि नंतर ना जेव्हा कोणी असं क्लोज येईल ना की मग तो त्याचे रंग दाखवायचं काम करतो. त्यापेक्षा कुणाच्या क्लोजच जायचं नाही, कुणाच्या इतकं जवळ नाही जायचं की तो आपल्या सोबत बोलेल आणि नंतर आपण त्याचा इन्सल्ट करू, हे चुकीचं आहे. आणि म्हणतो तुला मला चॉकलेट द्यायला खूप जणी आहेत.
ती पोरगी तेव्हापासून त्याच्याशी नीट बोलत नाहीये. त्याने फोन उचलला तरी म्हणती, दाजी तुम्ही का घेतला फोन, तिच्याकडे द्या. तर गाईज मस्त बघा फ्राय झालेले बटाट्याचे काप. हा बटाट्याचा हार्ट आहे ना, तो भाजून खा,
हा. बर बर.
भाजून.
हा, खाईन खाईन.
हा, आणि वरनं माझ्या नावाची मिरची आणि मीठ पण टाका.
ते टाकायची गरज नाही.
टाकायची गरज नाही, असंच तिखट लागेल का?
हा. हा.
ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
हम्म.
घ्या मंडळी व्हॅलेंटाईन डेचा हार्ट. कसं वाटलं तुम्हाला? सो गाईज, झालेला आहे माझा स्वयंपाक आणि झालेला आहे माझा व्हॅलेंटाईन पण, जे की चॉकलेट भेटले, एक बटाट्याचा हार्ट भेटलाय. तर आता मी मस्त डब्बा भरते आणि ऑफिसला जाते. तिकडे जाऊन मस्त पेशंटसोबत व्हॅलेंटाईन व्हॅलेंटाईन करत बसते. सो मला होतंय लेट, पटकन आवरून निघते. आणि तुम्हाला सगळ्यांना व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुमचं प्रेम असंच माझ्यावर कायम असू द्या, असंच तुमचा सपोर्ट असू द्या. आणि लास्ट व्हिडिओमध्ये गावाकडचा व्हिडिओ होता, खूप छान छान कमेंट्स आल्या माझ्या मम्मीबद्दल, माझ्या भावाबद्दल आणि बाकीच्याच ओव्हरऑल ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल. त्यासाठी मी मनापासून तुमची आभारी आहे. Keep loving, keep supporting. Bye bye.